हाय, हॅलो, नमस्कार. Mee Priyanka. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल मी प्रियंकामध्ये. तर मी आज इतकी खुश आहे ना, तर तुम्हाला म्हणजे सांगूच शकत नाही. मला इतका आनंद होत आहे खरंच. आणि आज finally माझे 20K झालेले आहेत. तर म्हणजे 20K माझ्यासाठी खूप जास्त आहेत आणि खूप छान असं वाटत आहे. आज पूर्ण finally माझे 20,000 सबस्क्रायबर झालेले आहेत. आणि माझ्या सासूबाईंना सांगते की माझे 20,000 सबस्क्रायबर झालेले आहेत. त्यांचं रिॲक्शन कसं आहे त्यांना मी आता बोलवते. मम्मी, तुम्हाला एक गोष्ट सांगायची, या ना इकडे, इकडे या. हा, एक मिनिट, गुड न्यूज आहे, गुड न्यूज आहे, सॉरी, गुड न्यूज आहे म्हणजे आहे, या लवकर
कुठे? तुम्ही आहे का इकडे?
या इकडे. एक गुड न्यूज आहे. गुड न्यूज ती नाही आहे, वेगळी. या इकडे बसा. आज माझे ना 20K 20,000 subscriber पूर्ण झाले.
अरे वा. Thank you.
गेल्या 2 वर्षापासून मेहनत करते आणि आज finally 20,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले.
तुझी मेहनत रंग लागली.
हा, सासू म्हणताय तुझी मेहनत रंग लावली, रंग लाई हिंदीमध्ये आहे ते, मला येत नाही व्यवस्थित.
हा, छान छान, खूप छान.
तर मग तुम्हाला तुमची काय फरमाईश?
आता तुझे 20,000 सबस्क्रायबर झाले ना, आता काहीतरी बनव.
काय बनवू?
चांगलं गोड काहीतरी बनव.
गोड बनव असं. मी गोड नक्कीच बनवणार, पण मी ना म्हणजे आणलेलं आहे मस्त स्वीट आहे, तर ते तुम्हाला नक्कीच देते.
चालेल.
20,000 सबस्क्रायबर झाले आहेत तर सेलिब्रेशन तो बनता आहे, तर सेलिब्रेशन आपण करू. हो, <laughs> बनता आहे, बाय वा.
आता हे बाय.
आणते आहेत. केक कट करणार होते मी, पण आता तेवढा वेळ पण नाही आहे. तर 50K झाल्यावर नक्कीच केक कट करणार मी. तर भेटूया पुन्हा, बाय. आणि thank you so much पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना. Bye, take care.